श्रीरामपूर शहरासह ग्रामीण भागात आगामी काळात होणाऱ्या गणेशोत्सव कार्यक्रमानिमित्त प्रशासकीय इमारत येथे गणेश मंडळ पदाधिकारी, वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधी, पोलीस पाटील, शांतता कमिटीचे सदस्य यांच्या उपस्थितीत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय आणि आढावा बैठक पार पडली. यावेळी आमदार लहू कानडे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, भाजपचे नितीन दिनकर, नगरपालिकेचे सीईओ उपस्थित होते. आढावा बैठकीदरम्यान महिला आणि पुरुष मंडळींनी उत्सवादरम्यान येणाऱ्या अडीअडचणी प्रशासनासमोर मांडल्या. यात रस्त्यावरील मोकाट जनावरे, कर्कश आवाजात डीजे वाजवणे, रात्रीच्या आरास तथा देखाव्यादरम्यान महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न, रस्त्यावरील अवैध वाहनांची पार्किंग, शहरातील अवैधरित्या लावलेले फ्लेक्स बोर्ड, विसर्जनाच्या विविध समस्या, उत्सवादरम्यान होणाऱ्या चोऱ्या, विजेचा लपंडाव, देखाव्यासाठी रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी देणे, जातीय तेढ निर्माण होतील असे देखावे, धार्मिक भावना दुखावतील असे फ्लेक्स बोर्ड लावणे अशा विविध समस्यांचा समावेश होता. समस्यांचं निरसन करताना एस पी राकेश ओला म्हणाले की डीजे डेसिबल मर्यादेपेक्षा जास्त आवाजात वाजवल्यास आयोजक तथा डीजे मालकावर गुन्हे दाखल होणार आहेत. पारंपरिक वाद्यांचा वापर जरूर करावा. बारा वाजेपर्यंत परवानगीचा प्रश्न जिल्हाधिकारी यांच्या दालनाला आहे. गणेश मंडळांनी जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमावे. महत्त्वाची माहिती असल्यास एकशे बारावर कॉल करावा. मोकाट जनावरे जप्त करून गोशाळेत पाठवणार. विनापरवाना फ्लेक्स बोर्ड लावल्याची माहिती नगरपालिकेकडून मिळाल्यास सार्वजनिक मालमत्तेचं विद्रुपीकरण केलं म्हणून गुन्हे दाखल करणार. रोडच्या कडेला दोऱ्या बांधून पार्किंगची व्यवस्था करणार. विसर्जनाच्या वेळी सर्वांच्या धार्मिक भावनेचा विचार करता विधिवत पद्धतीनं विसर्जन करावे. बँका, हॉटेल, हॉस्पिटल यांच्यासमोर होणाऱ्या अवैध पार्किंग संदर्भात सदर मालकांना नोटिसा देण्यात येणार असल्याचं आश्वासन देखील नगरपालिका सीईओ यांच्यासोबत पोलीस अधीक्षक राकेश ओलांनी उपस्थितांना दिलं. तर उत्सवादरम्यान कुठल्याही धर्माच्या लोकांनी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं आहे.
आज गणेश उत्सवाच्या वतीने आपले श्रीरामपूर शहर येथे शांतता समितीची तसेच आपले गणेश मंडळाची एक बैठक पार पाडली. त्याच्यामध्ये आपले सर्व शासकीय अधिकारी तसेच आपले सर्व शांतता समितीचे सदस्य तसेच आपले सर्व नागरिक तसेच आपले गणेश मंडळाचे सदस्य इथे उपस्थित होते. माननीय आमदार साहेब पण उपस्थित होते. त्याच्यामध्ये ते जे आपले मंडळ आहे त्यांची अडीअडचण आपण जाणून घेतली आणि त्याप्रमाणे आपण त्यांना कसा ते अडीअडचण दूर करता येईल त्याप्रमाणे आपण त्यांना सूचना दिली. या निमित्ताने लोकांची जे अडचण होती त्याच्यामध्ये मोकाट जानवर असो किंवा आपले पार्किंगची समस्या असो किंवा फ्लॅक्स बोर्डची समस्या असो, त्याच्यामध्ये आपण सर्व जे अधिकारी आहे त्यांना सूचना दिलेली आहे. यापुढे त्यांच्यामध्ये आपण कारवाई करणार आहोत.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.